हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या आपल्या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित आपल्या आपल्या सर्वांचे लाडके आमदार परिणय फुकेजी, माजी खासदार सुनील मेंढेजी, बाळाभाऊ अंजनकरजी, आशू गोंडाणेजी, सन्मान्य हेमकृष्णजी कापगते, बाळाभाऊ काशीवार, शिवरामजी गिरेपुंजे, अविनाशजी ब्राह्मणकर, मिलिंदजी मदनकर, डॉक्टर उल्हास फडके, विलासजी काटेखाये, विनोदजी बांते, प्रशांतजी खोब्रागडे, राजूजी व्यास, सचिनजी कुंभलकर, जाकी खलानी, हेमंत देशमुख, मयूर बिसेन, माहेश्वरीताई नेवारे, कल्याणजी निखाडे, कांचनताई गहाणे, त्याचप्रमाणे मुकेश थानथराटे, रामकुमार गजभिये, मंचावर उपस्थित Bhandara नगरपालिकेकरता आपल्या उमेदवार मधुराताई मदनकर, पवनीच्या आपल्या उमेदवार भावनाताई भाजीपाले आणि साकोलीच्या आपल्या उमेदवार देवश्रीताई कापगते या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की भंडाऱ्याच्या या ऐतिहासिक मैदानावर आज ही सभा या ठिकाणी आपण करतोय. आपल्या सर्वांना कल्पना आहे की तेच मैदान आहे ज्या मैदानावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणुकीची सभा केली होती आणि त्यावेळी काँग्रेसने कशा प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या निवडणुकीत पराभूत केलं होतं, हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. पण आज खऱ्या अर्थानं ही निवडणूक एक प्रकारे आपल्या लोकशाहीचा उत्सव आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि या संविधानाने या देशामध्ये लोकशाही दिली. आणि आपल्याला माहिती आहे, या लोकशाहीमध्ये सर्वात चांगलं जर काही असेल तर प्रत्येक व्यक्तीला एका मताचा अधिकार आहे. टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानी यांनाही एकच मत आहे आणि छोट्यातल्या छोट्या गरीबातल्या गरीब माणसालाही एक मत देण्याचा अधिकार आहे. आणि या लोकशाहीने आपल्याला हा अधिकार दिला आहे.
की आपलं राज्य कोणी चालवावं, आपल्या व्यवस्था कोणी कराव्या, आपलं प्रशासन कोणी चालवावं, या संदर्भातला निर्णय घेण्याचे अधिकार हे लोकशाहीने आपल्याला दिले आहेत. आपल्या देशाचा प्रधानमंत्री कोण होईल याकरता लोकसभेत आपण मतदान करतो. आपल्या राज्याचा मुख्यमंत्री कोण होईल याकरता विधानसभेत आपण मतदान करतो आणि आपल्या शहराचा अध्यक्ष कोण होईल याकरता आपण नगरपालिकेमध्ये मतदान करत असतो. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये खरं म्हणजे आपल्या संविधानाने केलेला सगळ्यात मोठा बदल जर काही असेल तर एक काळ असा होता, राणीच्या पोटी राजा जन्माला यायचा. राणी ज्याला जन्म द्यायची तो राजा असायचा. पण लोकशाहीने सांगितलं, आता राणीच्या पोटी राजा जन्माला येणार नाही, मताच्या पेटीतून हा राजा जन्माला येईल. आपण मतदान करून आपले राजे किंवा आपल्यावर त्या ठिकाणी प्रशासन चालवण्याकरता आपले सेवक हे आपण निवडत असतो. आणि म्हणूनच या निवडणुकीच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षाकरता आपल्या शहराचा कारभार कोणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निर्णय करण्याची वेळ आहे. आज भंडारासारख्या शहरामध्ये मधुराताई मदनकर दहा वर्ष त्या नगरसेविका राहिल्या आहेत, मिलिंद नगरसेवक राहिले आहेत, जनसामान्यांमध्ये राहणारे आहेत, जनतेच्या आशा आकांक्षा अपेक्षा माहिती आहेत, कशा प्रकारे काम केलं पाहिजे याचा अनुभव आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं एक अतिशय चांगल्या अशा आपल्या या उमेदवार भंडाऱ्यामध्ये आपण या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर आणलेले आहेत. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे ही निवडणूक सुरू झाली त्या दिवशीपासून रोज मी पाच सहा सभा करतो, पण कुठल्याच सभेत कुठल्या पक्षावर टीका करत नाही, कुठल्या उमेदवारावर टीका करत नाही, कुठल्या व्यक्तीवर टीका करत नाही. याचं कारण आहे, मला हे करण्याची आवश्यकता नाही आहे. मी एक सकारात्मक मत मागण्याकरता आलो आहे, कारण माझ्याकडे प्रत्येक शहराच्या विकासाचा आराखडा आहे, प्रत्येक शहराच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट आहे. मला शहर विकासाचा या ठिकाणी मत मागायचं आहे. शहर कसं बदलेल, शहरातला गरीब आणि मध्यमवर्गीय याचं जीवनमान कसं उंचावेल, याकरता काय काय करायचं आहे या संदर्भातला सगळा आराखडा हा मी तयार केला आहे. आणि म्हणून केलेल्या कामावर आणि पुढे आम्ही काय करणार आहोत या आधारावर एक सकारात्मक अशा प्रकारचं मत हे आपल्याकडे मागण्याकरता मी आलेलो आहे. आपण बघा, या देशामध्ये देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशामध्ये जे काही राज्यकर्ते होते ते राज्यकर्ते नेहमी असं म्हणायचे की भारत हा गावामध्ये राहतो, गावाचा विकास म्हणजे देशाचा विकास. ते खरी होतं, ते काही खोटं नव्हतं. गावाच्या विकासातून देशाचा विकास हे अगदी योग्य होतं. पण साठ पासष्ट वर्ष गावाचा विकास करता करता आमच्या राज्यकर्त्यांना शहरांचा विसर पडला आणि आपल्या शहरातही लोक राहतात, शहरातल्या लोकांनाही मूलभूत सोयी दिल्या पाहिजेत अशा प्रकारचा विसर पडल्यामुळे परिणाम काय झाला, आमची शहरं तर वाढत होती, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधी शहरामध्ये असल्यामुळे लोक शहरांमध्ये जात होते, शहरं मोठी होत होती, पण लोकांकरता कुठल्या व्यवस्था, त्याचं नियोजन, त्याकरता निधी, त्याकरता योजना मात्र राज्यकर्त्यांनी तयारच केल्या नाहीत. परिणाम काय झाला, लोक शहरात आले, राहायला जागा नाही म्हणून अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, मिळेल त्या जागी लोक बसले, मग त्यांना अतिक्रमण म्हणून लोक हिणवू लागले. दुसरीकडे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण झाले, तिसरीकडे भुयारी गटार योजना नसल्यामुळे नाल्या काढल्या, मग मैला नाल्यातनं वाहतोय, त्याचा वास आहे, तिथे मच्छर आहे, त्यांनी रोगराई आहे, तेच पाणी विहिरीत चाललाय, तेच नदीत चाललाय, तेच तलावात चाललाय, तेच नाल्यातनं वाहत आहे. सगळे जलस्रोत हे देखील आपले खराब झाले आणि त्यातनं मोठा रोगांचा प्रादुर्भाव हा आपल्याला शहरांमध्ये पाहायला मिळाला. दुसरीकडे मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या समस्या या शहरांमध्ये तयार व्हायला लागल्या. एक प्रकारे शहराचं जीवन हे गावापेक्षाही बदतर अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. आज आपण जर Maharashtra चा विचार केला तर आपल्या Maharashtra मध्ये साडेसहा कोटी लोक चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढे साडेसहा कोटी लोक भंडाऱ्यासारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. म्हणजे अर्धा Maharashtra चाळीस हजार गावात राहतो आणि अर्धा Maharashtra भंडाऱ्यासारख्या चारशे शहरांमध्ये राहतो. या चारशे शहरांमध्ये राहणाऱ्या या साडेसहा कोटी लोकांना त्या ठिकाणी मूलभूत सोयी देणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यांचं जीवनमान हे उंच करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि या संदर्भात पहिल्यांदा जर कोणाच्या मनामध्ये हा विचार आला असेल तर या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे दोन हजार चौदा साली ज्यावेळी भारताचे प्रधानमंत्री झाले त्यावेळी मोदीजींनी सांगितलं, गावाचा तर विकास मला करायचाच आहे, पण शहराचाही मला विकास करायचा आहे, कारण आमच्या देशाचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरात तयार होतो, वस्तू आणि सेवांची निर्मिती शहरात होते, शिक्षण, आरोग्य, रोजगाराची संधी शहरात तयार होते, त्यामुळे आमचे शहरं चांगले झाले पाहिजेत.
शहरात राहणाऱ्या लोकांचं जीवनमान जर आम्ही सुधरवलं तर मोठ्या प्रमाणात नवीन संधी शहरामध्ये तयार होतील. आणि म्हणून पहिल्यांदा देशाच्या इतिहासामध्ये मोदीजींनी शहरांकरता योजना सुरू केल्या. मग त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना शहरी असेल, त्या ठिकाणी स्वच्छ भारत योजना शहरी असेल, त्या ठिकाणी स्मार्ट सिटीची योजना असेल, त्या ठिकाणी अमृत शहरांची योजना असेल. बंधू भगिनींनो, लाखो कोटी रुपये शहरांकरता मोदीजींनी देणं सुरू केलं. आणि त्याच दरम्यान आपल्या महाराष्ट्रातही आपलं सरकार आलं, मी मुख्यमंत्री झालो, मोदीजींनी आणि मी इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये केलं. आज हे जे हजारो कोटी रुपये आपल्याला दिसतात, एकेका शहरामध्ये हजार कोटी, दोन हजार कोटी, तीन हजार कोटी, हे शक्यच नव्हतं. पण मोदीजींमुळे हा पैसा प्रत्येक शहरापर्यंत पोचू लागला. आणि आज आपण पाहतोय शहरांमध्ये आपण मोठ्या प्रमाणात आता त्या ठिकाणी भुयारी गटाराच्या योजना तयार करतोय. सगळ्या शहराचा मैला हा भुयारी गटारातनं एका ठिकाणी गेला पाहिजे, त्या ठिकाणी एस टी पीच्या माध्यमातनं त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, मैला बाजूला झाला पाहिजे, त्याचं खत झालं पाहिजे आणि पाणी शुद्ध होऊनच आपल्या नदी नाल्यांमध्ये गेलं पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था आज दोनशे पेक्षा जास्त शहरामध्ये आपण पूर्ण केली आहे आणि इतरही शहरांमध्ये या ठिकाणी ही योजना चाललेली आहे. आपला घनकचरा, कचऱ्याचे ढीग चोही बाजूला, त्यातनं पसरणारी रोगराई, आता स्वच्छ भारत योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी इतक्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आणि कचरा आता या ठिकाणी आपली लायबिलिटी नाही आहे. आपले गडकरी साहेब नेहमी म्हणतात, nothing is waste, everything is wealth. तसं कचऱ्यालाही वेल्थमध्ये आता परिवर्तित करणं आपण सुरू केलं आणि अनेक नगरपालिकांमध्ये कचरा जमा करायचा, त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि आता या कचऱ्यापासनं त्या ठिकाणी कोळशासारखे पेलेट्स आपण तयार करतो. या कचऱ्यापासनं आपण गॅस तयार करतो. काही ठिकाणी तर जिथे जास्त कचरा आहे तिथे इलेक्ट्रिसिटी देखील कचऱ्यापासनं तयार करणं आपण सुरू केलं, कारण मोदीजींनी त्याकरता मोठ्या प्रमाणात आपल्याला निधी उपलब्ध करून दिला. आज आपण पाहू शकतोय पिण्याच्या पाण्याच्या योजना, आज आपल्या इकडे योजना झाली आहे, दुसरा टप्पा करायचा आहे. या योजना का होऊ शकल्या, याला निधी का मिळू शकला? कारण हर घर जल ही योजना मोदीजींनी आणली आणि प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी निघालं पोचलं पाहिजे म्हणून प्रत्येक शहराला त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची योजना दिली. आपल्याला या योजना पूर्ण करायच्या आहेत. Bhandara शहरामध्ये कुठल्याही घरामध्ये तीनशे पासष्ट दिवस नळ उघडला तर शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, याकरता खऱ्या अर्थानं आम्ही नियोजन करतो आणि त्याकरता या निवडणुकीमध्ये आपण सामोरं चाललो आहोत. आज आपण बघा, मी जसं सांगितलं, मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत प्रत्येक गरीबाला घर मिळालं पाहिजे याची घोषणा केली. शहरामध्ये झोपडपट्टीत राहणाऱ्याला, बेघराला अडीच लाख रुपये घर बांधायला द्यायची त्यांनी घोषणा केली. पण आम्हाला नंतर लक्षात आलं, अनेक लोक असे आहेत ज्यांची अतिक्रमण आहे. अतिक्रमण असल्यामुळे त्यांना घरकुलाचा फायदा मिळत नाही. दोनच महिन्यापूर्वी आपण जी आर काढला आणि आता भंडाऱ्यासारख्या शहरामध्ये सगळे अतिक्रमण हे आपण नियमित करणार आहे आणि त्याचा मालकी हक्काचा पट्टा हा त्या लोकांना आपण देणार आहोत. आणि केवळ मालकी हक्काचा पट्टा देऊन आपण थांबणार नाही, तर त्याच सोबत जो कच्च्या घरात राहतो, झोपडीत राहतो किंवा बेघर आहे त्याला अडीच लाख रुपये घर बांधायलाही नगरपालिकेच्या माध्यमातून आपण देणार आहोत. या भंडाऱ्यामध्ये कोणीही बेघर असणार नाही, हा आपला प्रयत्न आहे. मगाशी परिणय भाऊंनी सांगितलं, आमचा सिंधी समाज जो निर्वासित होऊन आला त्यांचा पट्ट्याचा प्रश्न होता, तो आता आपण सोडवला, सिंधी समाजाकरता आपण निर्णय केला. आणि सगळ्यात महत्वाचं, या ठिकाणी झुडपी जंगलवर जे बसले होते, जवळजवळ आठ वर्ष मी लढलो आणि मला सांगताना आनंदही वाटतो आणि अभिमानही वाटतो, सुप्रीम कोर्टामध्ये आपण केस जिंकलो आणि आता झुडपी जंगलाच्या जागेवर जे लोक बसले आहेत त्यांनाही मालकी हक्काचा पट्टा आणि घरकुल देण्याचं काम हे आपल्या शासनाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे सामान्य माणसाच्या जीवनात एक गुणात्मक परिवर्तन आपल्याला करायचं आहे. मोदीजींनी अमृतच्या माध्यमातून खेळाची मैदानं, उद्यानं, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या तलावांचं संवर्धन अशा अनेक योजना आपल्याला दिलेल्या आहेत. प्रत्येक शहर हे चांगलं झालं पाहिजे या दृष्टीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण काम करतो आहोत. आणि भंडाऱ्यामध्ये देखील आपल्याला माहिती आहे अनेक गोष्टी आपण केल्या. पर्यटनाचा या ठिकाणी एक सर्किट तयार झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न केला. आता तर गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी नागपूरपासून भंडाऱ्यापर्यंतच्या रस्त्याला सिक्स लेन करण्याकरता त्या ठिकाणी सोळाशे कोटी रुपये आपल्याला दिले आहेत. पुढच्या काळामध्ये भंडाऱ्यापासून नागपूरला पंचवीस मिनिटं ते अर्ध्या तासात तुम्ही पोचाल अशा प्रकारची व्यवस्था आपण करतो. पण तिथेच नाही तर आता Bhandara असं होणार आहे, मगाशी प्रणय भाऊंनी सांगितलं, आम्ही समृद्धी महामार्ग भंडाऱ्याहून गोंदियाला नेतोय, भंडाऱ्याहून त्या ठिकाणी गडचिरोलीला नेतोय, मधून चंद्रपूरला देखील जोडतोय. त्यामुळे एक प्रकारचं जंक्शन हे भंडारा होणार आहे. आणि परिणय भाऊ म्हणाले की गडचिरोलीमध्ये तीन लाख कोटी रुपयाचे त्या ठिकाणी आता लॉईड आला, त्या ठिकाणी टाटा आला, त्या ठिकाणी जे एस डब्ल्यू आला. मोठ्या प्रमाणात तीन चार लाख लोकांकरता त्या भागामध्ये आता रोजगाराची संधी होणार आहे. आणि म्हणून प्रणय भाऊ, तुम्ही असं म्हणालात की तुम्ही आता आम्हाला गडचिरोलीशी जोडताय, आम्हाला त्या ठिकाणी रोजगार द्या. मी तुम्हाला त्यापेक्षा वेगळं सांगतो, पुढच्या टप्प्यामध्ये हे जे स्टील प्लांट आहेत, ही जी गुंतवणूक आहे ती गडचिरोली पुरता आम्ही सीमित ठेवणार नाही आहे, ती चंद्रपूर, भंडारा आणि गोंदियामध्ये देखील आम्ही आणणार आहोत. त्यामुळे इथल्या लोकांना तिथे नाही तर तिथला उद्योगाचा विस्तार हा या भागामध्ये आपल्याला करायचा आहे आणि इथल्याही युवकांच्या हाताला काम हे आपल्याला द्यायचं आहे. आणि याकरता आपण मोठ्या प्रमाणात हे सगळं काम करतोय. आपल्याला माहिती आहे, आंबोऱ्याचं काम आपण बघितलंय, नागपूरच्या साईडने आणि भंडाराच्या साईडने मी जलसंपदा मंत्री असताना मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी निधी दिला आणि आता त्याचंही काम आपण पूर्ण करतोय. व्याघ्र प्रकल्प आहे. एकूणच टुरिझमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संधी उभ्या करायच्या अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि केवळ या ठिकाणी भंडाराच नाही तर पवनी असेल, साकोली असेल, या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं आपण येत्या काळामध्ये करणार आहोत. बंधू भगिनींनो, आपण बघा, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक दणदणीत विजय या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळाला. ठीक आहे, भंडाऱ्यामध्ये जरा दोनशे तीनशे मतांनी इकडे तिकडे झालं, नाहीतर <laughs> भंडाऱ्यामध्ये देखील या ठिकाणी आमचे अविनाश भाऊ साकोलीमध्ये तिकडे पोचले असते. भंडाऱ्यात तर हे सेनेवाले आले, मी साकोलीचं बोलतोय, ते पोचले असते, दोनशे तीनशे मतांनी राहून गेले. पण एक दणदणीत अशा प्रकारचा विजय हा या ठिकाणी आपल्याला मिळाला. तुमच्या आशीर्वादानं तेवीस तारखेला आमच्या विजयाला एक वर्ष पूर्ण झालं. ज्यावेळी हा दणदणीत विजय या ठिकाणी आम्हाला मिळाला, तो विजय मिळाल्यानंतर काही लोक म्हणायला लागले, आता भाजपवाल्यांना इतका मोठा विजय मिळाला, आता हे लाडकी बहीण योजना बंद करतील. पण एक वर्ष पूर्ण झालं, लाडक्या बहिणींनो, आम्ही लाडकी बहीण योजना बंद केली नाही. आणि जोपर्यंत तुमचा देवा भाऊ मुख्यमंत्री आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, नाही म्हणजे नाही.
पण मी मधुराताई, भावनाताई आणि देवश्रीताई तुम्हाला तिघींनाही सांगतो, हे लोक तुम्हाला अध्यक्ष बनवणार आहे. मला केवळ लाडक्या बहिणींना लाडकी बहीण ठेवायचं नाही आहे, माझ्या लाडक्या बहिणींना मला लखपती दीदी बनवायचं आहे. याची जबाबदारी मी तुमच्यावर टाकतोय. गेल्या दीड वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दीदी बनवलेलं आहे. पुढच्या वर्षीपर्यंत एक कोटी माझ्या बहिणी या लखपती दीदी असतील. माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही तिघी या माझ्या बहिणींनी Bhandara, पवनी आणि साकोलीतल्या माझ्या एकेका लाडक्या बहिणीला आपल्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजनेतनं लखपती दीदी बनवलं पाहिजे आणि त्यांनाही या मुख्य धारेमध्ये आणलं पाहिजे. ही जबाबदारी आज मी तुम्हाला देतो आहे. बंधू भगिनींनो, आम्ही केवळ भाषण करणारे लोक नाही आहोत, आम्ही या ठिकाणी आश्वासनं देणारी लोक नाही आहोत, आश्वासन पाळणारी लोक आहोत. आपल्याला माहिती आहे, धानाच्या पट्ट्यामध्ये सातत्याने त्या ठिकाणी धानाला बोनस देणारे आम्ही लोक आहोत. आणि यासोबत शेतकरी अडचणीत आला तर त्या शेतकऱ्याला मदत करणारे लोक आम्ही आहोत, शेतकऱ्याला मोफत वीज देणारे लोक आम्ही आहोत. त्यामुळे आम्ही केवळ या ठिकाणी आश्वासनं देत नाही, तर दिलेली आश्वासनं ही पूर्ण करण्याचं काम देखील आमच्याच हातातनं या ठिकाणी होतं. आणि म्हणून तुम्हाला हीच विनंती करण्याकरता आलो आहे, या निवडणुकीमध्ये एक आमच्या जो विकासाचं विजन आहे ते विजन पूर्ण करण्याकरता या ठिकाणी आम्हाला ही सत्ता हवी आहे. केवळ भाजपचा झेंडा लावावा, केवळ कमळाचा झेंडा लागावा, केवळ आम्ही त्या ठिकाणी खुर्च्या तोडाव्या याकरता आम्हाला ही नगरपालिका नको, तर या शहरामध्ये एक मोठं परिवर्तन करायचं आहे. आज या भंडाऱ्याच्या रस्त्यांची अवस्था पाहिल्यानंतर मला देखील अत्यंत दुःख होतं, पण मी तुम्हाला सांगतो, मधुराताईला तुम्ही अध्यक्ष करा, एक वर्षाच्या आत भंडाऱ्यातले सगळे रस्ते चकचकीत या ठिकाणी आम्ही करून देऊ, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि मी तुम्हाला हेच सांगण्याकरता आलो आहे की या तीनही नगरपालिकांमध्ये निधीची कुठलीही कमतरता मी पडू देणार नाही. पण अध्यक्ष जर भारतीय जनता पक्षाचे असले तर निधीचा वापर योग्य पद्धतीने होईल आणि नाही झाला तर आम्हाला त्यांचा कान देखील पकडता येईल. पण इतर जर कोणी असलं तर तुमच्याकरता दिलेले पैसे तुमच्यापर्यंत पोहोचतील याची कुठलीही गॅरंटी मला घेता येत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, मी भंडाऱ्याच्या पाठीशी ताकदीनं उभा आहे, पण तुम्हालाही आमच्या उमेदवारांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहावं लागेल. नगराध्यक्ष आणि नगरसेवकांसहित या भंडाऱ्यामध्ये, पवनीमध्ये आणि साकोलीमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता बसवावी लागेल. शेवटी जाता जाता एवढंच सांगतो, कमळाचं चिन्ह तुम्हाला माहिती आहे, दोन तारखेला तुम्ही कमळाची चिंता करा, त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता हा देवाभाऊ करेल, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.